Special report मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. कधी बोल्डसीनमुळे, कधी हॅशटॅग metoo चर्चेत असलेली अभिनेत्री tanushree dutta पुन्हा एकदा नव्या कारणामुळे चर्चेत आली. सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करून तनुश्रीनं कुटुंबावरच आरोप केले. आपण आपल्या घरातच सुरक्षित नाही असं तिचं म्हणणं आहे. नेमकं काय घडलं आणि तिनं पोस्ट केलेल्या व्हिडिओत नेमकं काय म्हटलंय पाहूया.
मुझे मेरे ही घर में परेशान किया जा रहा है. I just call the cops. परेशान होके मैंने पुलिस को कॉल किया, पुलिस I. They asked me to come to the police station.
metoo म्हणत ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकरांवर गंभीर आरोप करून चर्चेत आलेल्या अभिनेत्री tanushree दत्तानं आता तिच्या इंस्टाग्रामवर एक भावनिक पोस्ट केली आहे. या व्हिडिओतून तिनं नवे आरोपही केलेत. या व्हिडिओत तनुश्री घरातच आपल्याला त्रास दिला जात असल्याचं म्हणते. मित्रांनो, माझ्या स्वतःच्या घरात मला त्रास दिला जातोय. मी नुकताच पोलिसांना फोन केलाय. मी नैराश्यातून पोलिसांना फोन केला आणि पोलीस आले. त्यांनी मला पोलीस स्टेशनमध्ये बोलावलंय, जेणेकरून मी योग्यरित्या तक्रार दाखल करू शकेन. कदाचित मी उद्या तिथे जाईन, कारण माझी तब्येत ठीक नाहीये. हे आरोप करत असतानाच तनुश्रीनं पुन्हा एकदा नाना पाटेकरांवरही तोफ डागली आहे. nana patekar आणि बॉलिवूडमधील माफिया गँग या छळामागे असल्याचा आरोप tanushree दत्तानं केलाय. nana patekar आपल्या मागे गुंड पाठवतात. nana patekar गँगस्टर कुटुंबातून आलेत. nana patekar अभिनेते नसते तर गँगस्टर असते, असे आरोप तनुश्रीनं केलेत.
मुंबईत दोन हजार अठरा साली कास्टिंग काउच झाल्याचा आरोप अभिनेत्री tanushree दत्ताने केला होता. एका चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान सेटवर नाना पाटेकरांकडून तिला त्रास झाल्याचा आरोप तिने केला होता. आता त्या घटनेला जवळपास सात वर्ष उलटलेले आहेत आणि पुन्हा एकदा अभिनेत्री tanushree दत्ताकडून गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. एवढंच काय तर तिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ देखील पोस्ट केलेला आहे आणि त्यानंतर आता नाना पाटेकरांच्या अडचणी वाढतात की काय असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय.
यावेळी तनुश्रीनं सुशांत सिंह राजपूतला जो त्रास सहन करावा लागला तसाच त्रास आपल्यालाही सहन करावा लागत असल्याचा आरोप तनुश्रीनं केलाय. या सगळ्या वादावर आम्ही थेट तनुश्रीशी संवाद साधून तिचं म्हणणं ऐकून घेण्याचा प्रयत्न केला.
जिसके पास भी ये इन्फॉर्मेशन जा रहा है कि मुझे परेशान किया जा रहा है, वो भी वही सोच रहा है कि दो हज़ार अठारह के बाद, और इसमें मैं कहना चाहूंगी सिर्फ nana patekar अकेला नहीं है, बॉलीवुड में जो एक माफिया गैंग है जो काली करतूतों में इन्वॉल्व है, वो सर हर तरह की काली करतूतों में इन्वॉल्व है, तो वो जरूर उनको मुझसे प्रॉब्लम तो होगी ही ना. एक संक्षिप्त में मैं बोलूंगी, sushant singh rajput के साथ जो जो चीजें हुई ना, एग्जैक्टली वही चीजें मेरे साथ हो रही हैं और हुई हैं. फर्क बस इतना है कि वो चल बसे हैं और मैं जिंदा हूँ. इस बार कैसा हुआ है कि विजिबली जो मैं देख रही हूँ, ये मॉब एक गैंग स्टॉकिंग है.
आपल्या बोल्ड अभिनयामुळे एकेकाळी बॉलिवूड गाजवणारी tanushree dutta आता मात्र डिप्रेशनमध्ये गेल्याचं दिसतंय. कालपर्यंत बाहेरच्यांवर आरोप करणारी तनुश्री आता स्वतःच्याच घरात सुरक्षित नसल्याचं म्हणते. तिच्या या डिप्रेशनला नेमकं कोण कारणीभूत आहे? या डिप्रेशनमधून ती हे सगळे आरोप करते का? Bureau report, ABP Majha.
आता आम्ही पुण्यातील खडकवासला लगत असलेलं नाना पाटेकरांचं जे आलिशान फार्म हाऊस आहे, बंगला आहे, ज्या ठिकाणी nana patekar बरेचदा मुक्कामी असतात, तिथं पोहोचलोय. आपण नाना पाटेकरांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय, मात्र नाना पाटेकरांकडून याचा कुठलाही प्रतिसाद किंबहुना उत्तर देण्यात आलेलं नाही. एवढंच काय तर नाना पाटेकरांच्या काही निकटवर्तीयांशी देखील आम्ही बोलण्याचा प्रयत्न केलाय, मात्र त्यांच्याकडून देखील कुठलंही स्पष्टीकरण आलेलं नाही. आतापर्यंत या संपूर्ण घटनेवर नाना पाटेकरांकडून कुठलंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. कॅमेरामॅन vijay raut, मी miki ghei, ABP Majha, Pune.